यावर्षी आपण जी रथयात्रा साजरी करत आहोत ती सात जुलै रोजी एस पी कॉलेज मैदानावरून अक दुपारी अकरा ते बारा भोजन प्रसाद झाल्यानंतर, अकरा ते एक भोजन झाल्यानंतर, महाप्रसाद झाल्यानंतर आपण ती एक वाजता सुरू करत आहोत. एक वाजता ही रथयात्रा सुरू करताना पुण्यातले वेगवेगळे मान्यवर, राजकीय, शैक्षणिक, धा धार्मिक, सामाजिक अशा क्षेत्रातले विविध लोकांना आपण बोलवलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आपण तिथे त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि यानंतर ही रथयात्रा टिळक रोडवरून Abhinav college, Bajirao road, Lakshmi road, त्यानंतर आपण बालगंधर्व, डेक्कन आणि पुन्हा ती तिचा समारोप संध्याकाळी सात वाजता हा एस पी कॉलेजवरती होईल. रथयात्रेवरती जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा आणि इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रीकृष्ण कृपासी मूर्ती अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद हे विराजमान असतात. रथयात्रेदरम्यान जवळजवळ एक लाख पुणेकरांना आपण पुरीमध्ये प्रसाद देणार आहोत आणि सकाळ आणि संध्याकाळी जवळजवळ दहा हजार भक्तांसाठी महाप्रसादाचं म्हणजे भोजन महाप्रसादाची व्यवस्था ही आपण एस पी कॉलेजवरती केलेली आहे. तर रथयात्रा हा आपल्या भारतीयांचा एक फार सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असा हा उत्सव आहे आणि हा उत्सव भारतामध्ये ओडिसामधल्या राज्यामध्ये जगन्नाथपुरी या इथे साजरा केला जातो. जगन्नाथपुरीमध्ये येथे फार भव्य असे दोन तीन मोठे मोठे रथ असतात. मकरध्वज एका रथाचं नाव असतं, तालध्वज दुसऱ्या रथाचं असतं, तिसरा पद्मध्वज म्हणून असतो आणि तिथे जवळजवळ दहा लाख तिथे भाविक तिथं आलेले असतात या रथयात्रेला. तर अशा प्रकारच्या रथयात्रेचा अनुभव किंवा हा एक महोत्सव हा संपूर्ण जगाला मिळावा म्हणून इस्कॉनतर्फे एकशे ऐंशी देशामध्ये आठशे पन्नास मंदिरांच्या मार्फत हा उत्सव आपण साजरा करतो आणि या उत्सवाला जास्तीत जास्त पुणेकरांनी उत्साहामध्ये भाग घ्यावा. इनफॅक्ट पुणेकर घेतच असतात. गेले आठ वर्षापासून आपण पाहतोय की जवळजवळ दहा हजार पुणेकर या रथयात्रेत सामील होतात आणि आपणही सगळे जे प्रेसवाले लोक आहेत, सगळे पत्रकार वगैरे, यांचंही पत्रकार बंधूंचं आम्हाला फार चांगलं सहकार्य मिळतं. तर अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याला यावर्षी मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पुणेकरांना या कार्यक्रमामध्ये सामील होण्यासाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. हरे कृष्णा, नमस्कार.